लाडकी बहीणचा फॉर्म भरताना हार्ट अटॅकने मृत्यू, अंगणवाडी सेविका आतकरे खुर्चीत कोसळल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलेचा नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरताना अंगणवाडी सेविका सुरेखा रमेश आतकरे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार देगाव यांचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं बुधवारी मृत्यू झालाय. हृदयविकाराचा तीव्र धक्का आल्यानं त्या खुर्चीतच कोसळल्या. मदतनीसांना आतकरे खुर्चीत निश्चित पडल्याचं लक्षात येताच मोहोळच्या सरकारी रुग्णालयात त्यांना नेलं. तपासा तपासणीपूर्वीच त्यांना मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. मोहोळ तालुक्यातील देगाव वाळूज येथील अंगणवाडी क्रमांक एकच्या अंगणवाडी सेविका आतकरे या बुधवारी गावातील वसुधा जयराम लाकोळे यांचा ॲपवरून फॉर्म भरत होत्या. अचानक त्या खुर्चीत कोसळल्या. या घटनेची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान कामावर अकस्मात मृत्यू झाल्यास शासनाकडून एक लाख रुपये मदत देण्याचा प्रस्ताव पाठवणार असल्याचं अधिकारी किरण सूर्यवंशी यांनी सांगितलं आहे. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.